नमस्कार, स्वागत आहे समिंद्रा गोट फार्म या यूट्यूब चॅनलवर. तर बघा चिखल, 2 दिवसानं 3 दिवसानं पाऊस सुरू आहे आणि पाऊस असा मोठा पडून जायना गेला, बारीक एकदम बारीक आणि ढगाळ वातावरण आहे सगळं. तर तुम्हाला मी दशरथ घास कसा असते ते दाखवते. हे बघा, ही दशरथ घास आहे, एकदम सुबाबळीसारखं दिसते आणि बारीक शेंगा असतात ह्याला. तर आपण एक पॅकेट मागवलं होतं, पण पाणी कमी होतं म्हणून काही ते जगले नाहीत. कुठं तरी एखादं झाड उगवून आले. हे बघा, अशा शेंगा असतात त्याला. हे बघा, आणि ह्याच्यात बी असते, एकदम मौरीहून बारीक बी असते. तर त्याचं एक पॅकेट मागवलं होतं आपण, पण पावसाअभावी सगळंच वाया गेलेलं आहे आपलं. तर तुम्हाला दाखवते आता. हे तिकडे चिखलात जाता येई नाही म्हणून अलीकडे 1-2 झाडं होती ती आपण कट करून आणली आहे. ते बघा, तिथं थोडा हादगा आणि सुबाबळ आहे ती कट करून टाकणार होत आणि तिथली सुबाबळ कट करून टाकणार होत आपण. तर चला, कट करताना काही मी व्हिडिओ करू शकणार नाही, पण तुम्हाला सोयाबीन दाखवते. हे बघा, नुसतं चिखल आहे आणि असल्या चिखलात आमची शिळी वेली. आम्ही खूप दिवसांना वाट बघत होतो शिळी वेण्याची, पण ती असल्या चिखलात असल्या चिकचिकीत पिल्लाला जन्म दिलाय. पण आपल्याकडं बसायला शेळीचं पिल्लू ठेवायला ही निवारा चांगला आहे, त्याच्यामुळं आपल्याला काही अडचण नाही. तर हे बघा, इथं एक सुबाबळ आलेली आहे. ही ही जी आहे ती ही आहे बघा, दशरथ घास आहे. हे बघा, ही तुम्हाला जवळून दाखवते. बी पडला असेल त्याचं आणि त्याच्यामुळे तिथं ती उगवून आलेलं आहे. तर आपण जवळ जी अलीकडच्या अलीकडची सुबाबळ शिवरी आहे ते आपण कट करून आणणार आहोत आणि शेळ्यांना टाकणार आहोत. शेळ्याच्या पिल्ल्याला एका लागली संडास, त्याच्यामुळं हिरवं कमी टाकायला 2-3 टाईम आपण कोरडा चारा सुरू आहे आपला. आणि एखादा टाईम आता खायला खूप आले पण खायला जमाना गेले असं असते बघा. खायला असलं की खाऊ देत नाही देव म्हणते ती ह्यालाच. हे बघा, इतकं संपलंय बघा बुसकट, आणि आणखी भरपूर बुसकट आहे आपल्याकडं. आपण ते गोळा करून ठेवलंय म्हणून फायदा झालाय. तर खायला भरपूर आले पण शेळ्यांना खायला जमाना गेलं. इथं आमच्या इथे एक जणाची तूर जास्त झाली होती म्हणून त्यांनी उपटून आमच्या इथं आणून दिली होती की तुम्ही तुमच्या शेळ्याला टाका, पण शेळ्या खायना गेल्यात.
करळ लागली म्हणून त्या दिवशी आपण टाकलं नाही, पण वाळलीस पण शेळ्या खायना गेल्यात. तर आपण आता बघा ह्या काट्या अशा काटक्या ठेवायल्यात शेळ्या. आणि हे आपण ह्या मशीनमधून, कटर मशीनमधून घालून बारीक करून आपण उकंडीवर टाकणार आहोत. तर हे आपलं सोयाबीन. आता कुठं कुठं ही सुबाबळ शिवरी जे आहे ते पण टाकणार आहोत कट करून शेळ्यांना तिथली थोडी. आणि तिकडे जाणार नव्हतं कारण तिकडे खूप चिखल आहे. आणि ही जरा म्हणजे शेत ही असल्यामुळं अलीकडची बाजू जरा तितकी चांगली नाही जमीन ही, त्याच्यामुळे तितका चिखल होत नाही इथं. तर इकडच्याच ही आपण आणि इथलंच कट करून टाकणार आहोत. तर कसं आहे सोयाबीन कमेंट करून सांगा. आणि साहेब तिकडं ती बांध आहे आमचा, म्हणजे बांध नव्हताच ती, तिथं आपण लावलेला ही होता, घास लावलेला होता, काही वाळून गेला आणि काही परत फुटलाय. आपण ती मोडला नाही, बांधच नाही आमच्या दोघांच्या मध्ये. त्यांचा चुलत भावाची पलीकडची जमीन आहे आणि त्याच्यानंतरची आमची इकडची, तर बांध नाही. तिथं थोडे ते काय म्हणतात त्याला, रवलेले येते ती दगडं मोठे मोठे, म्हणजे ही तिथून इकडं तुमचं आणि इथून इकडं आमचं असं, तिथं बांध नाही. पण ते आम्ही ते काढलंच नाही. तर ते आता काही घास फुटून आला आणि दुसरं गवत खूप आलेलं आहे, म्हणून ती उपटून आणून गाईला आणि म्हशीला टाकायला. आज गाई म्हैस सोडली नाही, एकच गाय सोडली दादानं तिकडं पलीकड, आणि ते आता उपटून आणायला लागलेत बघा. दुधाने जास्त आहे त्याच्यात आणि जनावरं दुधाने खूप चांगले खातेत, त्याच्यामुळं ती सुरू आहे त्यांचं उपटायला. सकाळपासूनच उपटायला लागलेत, अर्ध्यापर्यंत बाद उपटीला आहे त्यांनी. आणि तिथं खुरपायचं काही असं गवत नाही, सगळं उपटतं नसल्यामुळं ते उपटून घ्यायला लागले तर आणि टाकायला लागले. तर आज आहे एकादश, तर सरते शेवटी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. हे बघा साहेब यायले तर घेऊन गवत, चालता येत नाही त्यांना व्यवस्थित, पण तरी काम करावं वाटते. म्हणजे जास्त चिखलातून त्यांना चालता येत नाही. चांगली सपाट जमीन असती का थोडं चालायला सोपं जाते. मला पण तसंच होते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.